नमस्ते, आपण पाहत आहात gramvikas ई सेवा चॅनल. आपले gramvikas ई सेवा टीमतर्फे आपले हार्दिक स्वागत आहे. आजचा विषय प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत दिव्यांगांना प्राधान्य देण्याबाबतच्या तरतुदींचे काटेकोर पालन करण्याबाबत ग्रामविकास विभाग शासन निर्णय दिनांक पाच एप्रिल दोन हजार अठरा ची माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. तर महाराष्ट्र शासनाचे ग्रामविकास विभाग शासन परिपत्रक दिनांक पाच एप्रिल दोन हजार अठरा, विषय प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत दिव्यांगांना प्राधान्य देण्याबाबतच्या तरतुदींचे काटेकोर पालन करण्याबाबत शासन परिपत्रक. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण केंद्र पुरस्कृत योजना असून योजनेची अंमलबजावणी केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार करण्यात येते. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक तत्वांमधील परिच्छेद तीन पॉईंट चार मधील तीन पॉईंट चार पॉईंट सहा मध्ये प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणची प्राथम्यक्रम यादी तयार करताना एखाद्या कुटुंबात अपंग सदस्य आहे पण कोणतीही कोणीही वयस्क सदस्य नाही, अशा वेळेस ॲडिशनल डिप्रिव्हेशन स्कोर दिला जातो, ज्या योगे अशा कुटुंबांना प्राधान्य सूची बनवताना प्राथमिकता दिली जाऊ शकते. पर्सन विथ डिसेबिलिटी ॲक्ट एकोणीसशे पंच्याण्णवच्या तरतुदीनुसार शासन राज्य शासनाने तीन टक्के अपंगांना लाभ दिला जाईल याची दक्षता घेतली पाहिजे अशी तरतूद आहे. उद्दिष्ट निश्चित करण्याच्या मार्गदर्शक सूचनेमधील तीन पॉईंट चार मध्ये दिलेल्या इतर सूचना विचारात घेऊन सदर तरतुदीचे काटेकोर पालन करण्याच्या सूचना याद्वारे देण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व व नावाने माननीय अवर सचिव ग्रामविकास विभाग यांच्या स्वाक्षरीने हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आपणास एक आदरपूर्वक विनंती अशी आहे की आपण अद्यापही ग्रामविकास ई सेवा चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. आम्ही देत असलेली माहिती आपणास आवडत असल्यास कमेंट करायला विसरू नका व माहिती शेअर करायलाही विसरू नका. ग्रामविकास ई सेवा टीमतर्फे दररोज विविध दोन ते तीन विषयांची माहिती देण्यासाठी व्हिडिओ प्रसारित करण्यात येतात. ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
तसेच एक अजून एक सूचना आहे की gramvikas ई सेवा चॅनल हे कर्मचारी अधिकारी यांना दैनंदिन कामकाजात आस्थापनाविषयक, लेखाविषयक तसेच योजनांची माहिती प्राप्त व्हावी व दैनंदिन कामकाजात अचूक वापर करून शासन निर्देशानुसार अचूक अंमलबजावणी करता यावी या उद्देशाने निर्मित केलेले आहे. ग्रामविकास ई सेवा चॅनल निर्मितीचा कोणताही व्यावसायिक हेतू नाही. अधिक अभ्यासासाठी अद्ययावत मूळ नियम व अद्ययावत शासन निर्णयांचे वाचन करावे तथा उपयोग करावा. माहिती उपयोगात आणण्यापूर्वी अद्ययावत माहिती घेण्याची आपली जबाबदारी असेल. तथापि अनावधानाने राहिलेल्या त्रुटी वा चुकीसाठी ग्रामविकास ई सेवा चॅनल जबाबदार राहणार नाही. त्रुटी वा चूक निदर्शनास आणून दिल्यास सुधारणा करण्यात येईल. आजचा विषय आपणास कसा वाटला याबाबतची कमेंट आपण नक्की नोंदवा. आपण आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवत आहोत. ग्रामविकास ई सेवा टीमतर्फे आपले खूप खूप आभार. धन्यवाद.